रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालान नगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक भारूड सादर करीत आहे. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. हो हो हो. पैसा नको अडका नको, पैसा नको अडका नको. माझ्या सासऱ्याची तिजोरी माझ्या हवाली करून द्या. माझ्या सासऱ्याची तिजोरी माझ्या हवाली करून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. हो हो हो. दाग नको दागिना नको, दाग नको दागिना नको. तुमच्या गळ्यातील चंद्रहार माझ्या हवाली करून द्या. तुमच्या गळ्यातील चंद्रहार माझ्या हवाली करून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. हो हो हो. शेती नको पोती नको, शेती नको पोती नको. माझ्या सासऱ्याची बागायत, माझ्या सासऱ्याची बागायत मला हवाली करून द्या. माझ्या सासऱ्याची बागायत मला हवाली करून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. हो हो हो. नंदा नको दीर नको, नंदा नको दीर नको. माझ्या पप्पांचा जावई माझ्या हवाली करून द्या. माझ्या पप्पांचा जावई माझ्या हवाली करून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. वेगळं काढून द्या मला वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. सासूबाई भांडू नका तंडू नका वेगळं काढून द्या. हो हो हो. एका जनार्दनी मी वेगळं निघाले. एका जनार्दनी मी वेगळं निघाले. पांडुरंगाला शरण गेले. पांडुरंगाला शरण गेले. पांडुरंगा तुम्ही मला मुक्ती द्या. पांडुरंगा तुम्ही मला मुक्ती द्या आणि तुमच्या चरणाशी जागा द्या. आणि तुमच्या चरणाशी जागा द्या. विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.